नमस्कार कोल्हापूरकर, मी आलेलो आहे गगनबावडा वेसरफ डॅमच्या अगदी बाजूला आणि इथे तुम्ही पाहू शकता हा भव्य आणि सुंदर असा फार्म हाऊस आणि माझ्या अगदी समोर आहे हा वेसरफ डॅम. आजूबाजूचा नजारा तुम्ही पाहू शकता, वातावरण पण एकदम मस्त झालेलं आहे आणि ही प्रॉपर्टी आपल्याला विकायची नाही आहे. ही प्रॉपर्टी आपण रेंटलवर देत आहोत. तुम्ही फॅमिली किंवा फ्रेंड्स बरोबर येऊन इथे पार्टी करू शकता, वेकेशनसाठी तुम्ही इथे स्टे करू शकता. तर हा आहे आपला हॉल. हॉलमध्ये डायनिंगची सोय केलेली आहे आणि सिटिंग अरेंजमेंट सुद्धा केलेली आहे. इथे आहे आपली फुल ग्लासवाली बेडरूम आणि बेडरूम मधून समोरचा सुंदर नजारा पाहायला मिळतो. इथे सेकंड फ्लोअरला आल्यानंतर आपल्याला दिले आहे तिथे तीन बेडरूम्स आणि प्रत्येक बेडरूम मधून समोरचा सुंदर व्ह्यू पाहायला मिळतो आणि लोकेशन एक नंबरचा आहे. इथे आहे आपली सेकंड बेडरूम आणि इथे आहे आपली थर्ड बेडरूम. ह्याला डायनिंग दिलेला आहे आणि हा प्ले आउट एरिया सुद्धा आहे. फ्रंट साइडला इथे एक लॉन दिलेला आहे सुंदर असा आणि इथे बाजूलाच एक छोटासा पोर्च केलेला आहे आणि त्याला ऍक्सेसेबल आहे हा सुंदर असा भव्य दिव्य भव्य दिव्य. इथे तलावात तुम्हाला मासे पाहायला मिळतील. पाणी एकदम क्लिअर आहे. So you can come with a family and friends and enjoy your swimming. मला आता एवढी एक्साइटमेंट होत आहे की मी कधी पाण्यात जाऊन उडी मारतोय असं झालंय. तर आता मी तुम्हाला जास्त बोर करणार नाही. तुम्ही तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड सोबत या इथे वेकेशन एन्जॉय करा. प्री बुकिंगसाठी आम्ही कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. धन्यवाद.